नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, दिव्यांग बांधव व विधवा महिला यांचे पेन्शन मध्ये वाढ होणार का, या संदर्भात बच्चू भाऊ कडू सोबत काल मंत्रिमंडळाची जी काही बैठक झाली तर त्या बैठकीमध्ये नेमका काय निर्णय झाला तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर अनुदानात वाढ होणार का, 6,000 रुपये अनुदान मिळणार का, तर याची सुद्धा आपण चर्चा या ठिकाणी करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ सगळ्या निराधार बांधवापर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, काल रात्री 7:30 ते 8 दरम्यान बच्चू कडू यांची मंत्रिमंडळासोबत बैठक झालेली आहे आणि आपल्याला माहित आहे मागील 2 ते 3 दिवसापासून बच्चूभाऊ कडू यांचं नागपूर येथे आंदोलन सुरू होतं आणि चक्काजाम झालेला होता. त्यामुळे शासनाला तात्काळ दखल घ्यावी लागली आणि हे आंदोलन कसं थांबवता येईल तर यासाठी शासनाने प्रयत्न सुरू केलेले होते. त्यानुसार बच्चूभाऊ कडू व इतर शेतकरी संघटनांचे जे काही नेते होते तर त्यांना तात्काळ मुंबईला मंत्रिमंडळासोबत बोलण्यासाठी बोलवण्यात आलं आणि त्यानुसार मित्रांनो, काल रात्री साधारणतः 7:45 ते 8 दरम्यान जी काही बैठक झालेली आहे त्यानुसार मित्रांनो, बच्चूभाऊ कडू, इतर शेतकरी नेते व मंत्रिमंडळासोबत जी काही बैठक झालेली आहे तर त्या बैठकीमध्ये नेमका काय निर्णय झालेला आहे तर ते बघूया आपण. तर मित्रांनो, सुरुवातीला बच्चूभाऊ कडूंच्या प्रमुख मागण्या होत्या की शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी, त्याचबरोबर ते जे काही दिव्यांग बांधव आहे, त्याचबरोबर विधवा महिला आहे तर यांचं जे काही पेन्शन मध्ये वाढ आहे तर ती 6,000 रुपये सरसकट करण्यात यावी. त्याचबरोबर इतरही मागण्या होत्या, परंतु ह्या दोन प्रमुख मागण्या महत्वाच्या होत्या. आणि त्यासाठी मित्रांनो, आपल्यासाठी महत्वाची जी काही मागणी होती तर ती म्हणजे दिव्यांग बांधव आणि विधवा महिलांचे जे काही पेन्शन आहे तर ते सरसकट 6,000 रुपये करण्यात यावं. तर मित्रांनो, या संदर्भात मंत्रिमंडळ स्तरावर सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि मुख्यमंत्री फडणवीस यांनी व <clears throat> दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मान्य सुद्धा केलेलं आहे की आम्ही दिव्यांग बांधव आणि दिव्यांग बांधवांचं जे काही अनुदान आहे तर ते 1,000 रुपयाने ते वाढवलेलं आहे.
मात्र ते पुरेसं नाही, त्यामुळे त्यामध्ये सुद्धा वाढ होणे अपेक्षित आहे. त्यानुसार मंत्रिमंडळाने सकारात्मक निर्णय सुद्धा घेतलेला आहे. त्यानुसार ज्या काही विधवा महिला आहे तर त्यांना सुद्धा आधार द्यावा, तर यासाठी त्यांचं सुद्धा अनुदान वाढ केली जाणार आहे. त्यानुसार सरसकट 6,000 रुपये त्यांना दिले जाऊ शकतात. तर या संदर्भात सकारात्मक निर्णय झालेला आहे. परंतु मित्रांनो, नेमका आता मंत्रिमंडळ हा निर्णय घेण्यासाठी म्हणजे 6,000 रुपये देण्यासाठी या संदर्भात GR काढू शकेल का, किंवा नेमकं अजूनही मागील प्रमाणे ती 6,000 रुपयाची बच्चू भाऊ कडूनची मागणी होती, मात्र मिळाले 1,000 रुपये. त्याचप्रमाणे आता या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मंत्रिमंडळ नेमकं 6,000 वाढवेल की किती वाढवेल, तर या संदर्भात मात्र अजूनही संदिग्धता आहे. स्पष्टपणे मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात वाच्यता केलेली नाही, स्पष्ट केलेलं नाही. त्यामुळे आता आपल्याला काही दिवसाची वाट बघावी लागेल. मात्र 100% खरं आहे की जे काही दिव्यांग बांधव आहे आणि विधवा महिला आहे तर यांचं पेन्शन अजून वाढ होणार आहे आणि अपेक्षित आहे की बच्चू कडू यांनी जे काही मागणी केलेली होती तर ती 6,000 रुपयाची मागणी होती, त्यानुसार आता हे 6,000 रुपये मिळणार का, तर याची वाट आपल्याला बघावी लागणार आहे. परंतु मित्रांनो, 100% आता परत एकदा दिव्यांग बांधव आणि विधवा महिलांचं पेन्शन जे आहे तर ते वाढू शकणार आहे. तर मित्रांनो, या बातमीकडे आपले विशेष लक्ष असणार आहे. त्यामुळे या संदर्भात मंत्रिमंडळ जो काही निर्णय घेईल त्या संदर्भात येणारा जो काही GR असेल तर याची माहिती आपण तात्काळ आपल्या चॅनलवर देणार आहोत. त्यामुळे जर आपण अजूनपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.